shreeswamisamarth. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या घरामध्ये रोपं किंवा झाडे ही आपोआप उगवतात तर त्या घरात कशाचीच कमी राहत नाही. असे कोणते झाडं आहेत की ज्यामुळे माता लक्ष्मीचा अखंड वास असतो आपल्या घरामध्ये, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे की त्यामध्ये पहिलं आहे की ती म्हणजे तुळस. काही काही जणांच्या घराच्या समोर म्हणा किंवा कुंडीत म्हणा आपोआप तुळस उगवते, तर हे खूप चांगलं मानलं जातं. याने काय होतं की तुळस म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना माता लक्ष्मी अतिशय प्रिय आहे, तुळस ही अतिशय प्रिय आहे. म्हणून आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मीचा वास असतो. आपल्या घराच्या समोर किंवा कुंडीमध्ये आपोआप जर तुळस आली तर याचा अर्थ खूप चांगला आहे की आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. आणि दुसरं म्हणजे बेलपान. आता बेलपान हे असं आहे की आपल्या घराच्या समोर आजूबाजूला जर कुठे बेलाचं झाड आपोआप उगवलेलं असेल तर ते सुद्धा एक चांगला संकेत आहे, कारण महादेवांना बेल अतिशय प्रिय आहे. म्हणून महादेवाचं एक प्रकारचं काय म्हणता येईल आपल्याला, महादेवाचं एक प्रकारचा आशीर्वाद असल्यासारखं ते म्हणजे महादेव आपल्या अवतीभोवतीच कुठेतरी आहेत असा त्याचा अर्थ आहे. तिसरं झाड म्हणजे लिंबूचं झाड. आपल्या घराच्या आजूबाजूला जर लिंबूचं जर एखादं झाड असेल, ते आपोआप उगवलेलं असेल तर ते एक खूप चांगला संकेत आहे, कारण लिंबूमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठी ताकद आहे. त्याच्यामुळे आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा आपल्या घराजवळ जर कुठे लिंबूचं झाड असेल तर ते खूप चांगला संकेत आहे. त्यानंतरचं झाड म्हणजे रुईचं झाड. रुईचे ते आपण हनुमानाला, गणपती बाप्पाला, महादेवाला असे वाहत असतो. तर रुईच्या झाडामध्ये सुद्धा नकारात्मकता शोषून घेण्याची मोठी ताकद असते, म्हणून रुईचं झाडसुद्धा आपोआप जर उगवलं तर ते पण खूप एक चांगला संकेत आहे. आणि त्यानंतरचं झाड म्हटलं की त्यानंतर आहे केळीचं झाड. केळीच्या म्हणजे झाडाच्या अवतीभोवती हा माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून आपल्या घराच्या आजूबाजूला जर आपोआप केळीचं झाड जर उगवलेलं असेल तर तेही खूप चांगलं आहे. आणि त्यानंतर आहे औदुंबराचं झाड. औदुंबराचं झाड हे आपल्याला केंद्रात बघायला मिळतं, कारण ते तिथे राहतंच, कारण त्याच्यामध्ये दत्त भगवानांचा पण वास असतो आणि त्याच्या मुळाशी आपल्या गुरुचा वास असतो. म्हणून ते सुद्धा आपोआप जर औदुंबराचं झाड आपल्या घराच्या अवतीभोवती आलं, आपोआप उगवलं तर तोही खूप एक चांगला संकेत आहे. त्यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे नारळ. नारळ आपण कोणत्याही शुभकार्यामध्ये नारळाचा वापर आपण करत असतो, म्हणून नारळाचं झाड जर आपल्या आजूबाजूला आलेलं असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला, ते सुद्धा खूप एक चांगली गोष्ट आहे.
त्यानंतर आहे आवळा. आवळासुद्धा जर आपल्या घराच्या आजूबाजूला जर आपोआप झाड आलं तर तेही सुद्धा एक चांगलं आहे, म्हणजे आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं कामसुद्धा करतो आवळा. म्हणून हे असे रोपे जर तुमच्या घराच्या आजूबाजूला आले असतील तर ते अतिशय चांगलं आहे, कारण त्याने तुमच्या घरामध्ये सगळं चांगलंच होईल आणि सगळं व्यवस्थितच होईल. म्हणून चांगली कामे करत राहा, खुश राहा आणि आनंदित राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. shreeswamisamarth.